स्मार्ट सुगरणींसाठी खास किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंबर एक, शेंगदाणे बाजारातून आणल्यानंतर लगेच निवडून भाजून ठेवा, खराब होणार नाही आणि ते खायला खवटही लागणार नाही. नंबर दोन, मासे खाताना काटा घशात अडकल्यास एक किंवा दोन केळी खावीत. नंबर तीन, भाजी थोडी जळाली तर त्यात दोन चमचे दही टाका, त्यामुळे भाजीची जळालेली चव निघून जाते व भाजी छान लागते. नंबर चार, भेंडी विकत घेताना भेंडीचा देठ तोडून बघावा. जर देठ सहजच तुटत असेल तर भेंडी कोवळी आहे असं समजून घ्यावी. नंबर पाच, शेंगदाण्याची सालं लवकर काढायची असल्यास त्यात भाजताना चिमूटभर मीठ टाकावे, म्हणजे सालं लवकर निघतात. नंबर सहा, ॲसिडिटीचा त्रास होत असल्यास पुदिन्याचे पानं चहात उकळून प्यावे. रिकाम्या पोटी आवळा चूर्ण खावे आणि भरपूर पाणी प्यावे. यामुळे ॲसिडिटीचा त्रास कधीच तुम्हाला होणार नाही. नंबर सात, भाजीला तर्री चांगली यावी म्हणून फोडणीत थोडी साखर घालावी की भाजीला छान तर्री येते. नंबर आठ, सुगंध यावा यासाठी दही विरजताना त्यात कढीपत्त्याची दोन ते तीन पाने टाकावीत की दह्याला सुगंध येतो. नंबर नऊ, चेहऱ्यावर ग्लो आणण्यासाठी रात्री झोपताना कच्चे दूध लावावे व वीस ते पंचवीस मिनिटांनी धुवावे की चेहऱ्यावर छान ग्लो येतो. नंबर दहा, पेपर डोशाचे मिश्रण मिक्सरमधून काढताना त्यात एक मध्यम आकाराचा कांदा चिरून टाकावा व अर्धी वाटी दुधामध्ये थोडे बेसन कालवून त्यात मिसळावे. नंतर पीठ आंबवण्यास ठेवावे. यामुळे डोसा एकदम पातळ व कुरकुरीत होतो व तव्याला अजिबात चिटकत नाही. नंबर अकरा, कोबी शिजवून खाण्यापेक्षा कच्चा खावा, कारण कोबीमध्ये कॅल्शियम भरपूर मिळते. कोबी किसून कोशिंबीर करावी, छान लागते. नंबर बारा, मेंदू वडे करताना वड्याचे पीठ पातळ झाल्यास त्यात बारीक रवा मिसळावा, वडे छान कुरकुरीत होतात. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.